अभिनेत्री प्राजक्ता माळी ही प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री आहे. तिच्या भूमिकांवर आणि हास्यजत्रेतील निवेदनावर प्रेक्षक कायम प्रेम दर्शवताना दिसतात. प्राजक्ता सोशल मीडियावर सुद्धा बरीच सक्रिय असते आणि सोशल मीडियावरून व्यक्त होत असते. नुकतीच तिने नाच गं घुमा या चित्रपटासाठी एक पोस्ट केली आहे. प्राजक्ता लिहिते की, निखळ मनोरंजनाबरोबरच काही ना काही विचार देणारे, आपल्या रोजच्या वागण्यात नकळत चांगले बदल घडवून आणणारे चित्रपट मला फार आवडतात. नाच गं घुमा हे काम अतिशय सहजपणे करतो. ज्यांच्या ज्यांच्या घरी मदतनीस आहे त्यांनी त्यांच्या घरच्यांसहित किंबहुना मदतनीसांसहितही हा चित्रपट पाहणे गरजेचे आहे. कधी कधी खो खो हसता हसता डोळ्यात पाणी येईल, कळणारही नाही. मधुताईच्या लेखनाविषयी, परेशदादाच्या दिग्दर्शनाविषयी आणि मुक्ताताईच्या कामाविषयी मी पामरानं काय बोलावं? केवळ कमाल! भारी माणसं. आज मला इथे जाहीरपणे कौतुक करायचंय आमच्या नमूचं, म्हणजेच नम्रता संभेरावचं. गेली साडेपाच वर्ष हास्यजत्रेत तिचं काम जवळून पाहतेय. तिथेही ती नेहमीच कमाल करते. पण ह्या चित्रपटात तिनं तिचा प्राण ओतलाय. अभिनयातले बारकावे, सहजता, निरागसता, हावभाव, देहबोली सगळं सगळं एकदम चोख. खरं तर कौतुकासाठी शब्द अपुरे पडतायत, कारण तिचं काम मोठ्या पडद्यावर पाहणं ही अनुभवण्याची गोष्ट आहे. त्यामुळे वीकेंडचा सदुपयोग करा आणि ही घुमा थिएटरात जाऊन बघा. निर्माते म्हणून स्वप्नील जोशी आणि शर्मिष्ठा राऊत यांचं मनापासून कौतुक केल्याशिवाय मला राहवत नाही. सगळ्यांचे कष्ट मी जवळून पाहिलेत आणि त्याचं चीज होतंय हे पाहून मला भारी आनंद होतोय. इतर कलाकारांचंही प्राजक्ताने कौतुक केलंय. मी व प्राजक्ता राजसाज ह्या चित्रपटाचा भाग आहोत म्हणून नाही, तर खरंच खूप दिवसांनी इतका छान सिनेमा पाहिला. पुरावासहित जोडलाय म्हणून एवढा प्रपंच. नक्की बघा नाच गं घुमा. तर तुम्ही नाच गं घुमा हा चित्रपट पाहिलाय का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.